डि जे नाही, दंगा गोंधळ नाही. इस्लाम हा शांतताप्रिय धर्म आहे. हजरत मोहम्मद पैगंबर हे त्रेसष्ट वर्षाच्या जीवनात कधीही कोणत्याही धर्माला, जातीला, व्यक्तीला, वस्तूला वाईट किंवा चुकीचे समजले नाहीत आणि याची कोणत्याही मुस्लिम समाजातील व्यक्तीला याबद्दल वाईट शिकवण दिली नाही. खरं तर आज जगात सर्वात जास्त शिकलेले म्हणजेच वैज्ञानिक लोक इस्लाम समाज स्वीकारत आहेत. कारण कुराण हे सर्व मनुष्यासाठी उपदेश देणारे एकमेव आसमानी किताब आहे. जगात सर्वत्र हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती साजरी केली जात आहे. ती ही शांततेत जास्तीत जास्त पुण्याईचे कार्य करून साजरी केली जाते. पुणे येथे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची जयंती मिरवणूक मनुशाह मस्जिद नानापेठ या ठिकाणापासून साडे सकाळी साडेनऊ वाजता सुरू होऊन नानापेठ, एडीकेम चौक, निशांत टाकीज, भगवानदास चाळ, मुक्तिफौज चौक, Shivaji market, central street, Qureshi मस्जिद, एम जी रोड, महावीर चौक, Sachapir street, quarter gate, Lakshmi road, Sant Kabir Chowk, Nanapeth, Ganeshpeth, Hamje Khan चौक मार्ग, रांका ज्वेलर्स या मार्गाने बागवान मस्जिद, सुभान शहा दर्गा, जामा मस्जिद या ठिकाणी दुपारी दोन वाजता त्याचे समारोप झाले. सीरत कमिटीचे अध्यक्ष मौलाना गुलाम अहमद कादरी यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या मिरवणुकीत हजारोंच्या संख्येने सामील होत त्यासोबत सर्व धर्म समाज बांधवही उपस्थित होते. मोठ्या संख्येने लहान मुलं या मिरवणुकीत सहभागी झाले होते. प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची मिरवणूक शांततेत पारंपरिक पद्धतीने प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनावर ना आते शरीफ, हमद व सना यांचे गायन करून मिरवणूक निघाली. विशेषतः या संपूर्ण मिरवणुकीमध्ये शेवटपर्यंत कोणताही डीजे लावलेला नाही, मंडळाला सामील करून घेतलेले दिसत नाही. सीरत कमिटीने सांगितल्याप्रमाणे यंदाची मिरवणूक शांततेने व पूर्णपणे डीजेमुक्त असल्याचे चित्र आजच्या पैगंबर जयंतीच्या मिरवणुकीमध्ये दिसून आले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी पुणेहून अल्ताफ सौदागर.